श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार एकोणसाठव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण दशमी, रविवार, दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अठरा एक एकोणीसशे सत्त्याण्णव, बैठक क्रमांक दोनशे चार. जानेवारी एकोणीसशे शहाण्णवमध्ये औरंगाबाद मुक्कामी परमपूज्य गुरुदेवांनी दिलेला अनुग्रह. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, हे काही भजनी मंडळ नाही किंवा हे सत्संग हे माझ्या माहितीप्रमाणे देवधर्माचे कार्यकर्ते असावेत. हे कार्यकर्ते दारोदारी जाऊन भिक्षा मागावी यांनी आणि या कार्याला प्रत्येकाने सहकार्य करावे. यापेक्षा जास्त मी आपणास काय सांगू शकणार? प्रत्येकाने असा निश्चय करावा की या कार्याला आपण लागेल तेवढी मदत केली पाहिजे. आपल्या शक्तीप्रमाणे आपण जर मदत करू शकलो नाही तर देवाने जी आपल्यावर कृपा केली आहे त्याचं आपण ऋण फेडलं पाहिजे. ते ऋण फेडताना या वेदधर्मासाठीच केलं पाहिजे. या वेदधर्माची शक्ती तुम्हा लोकांना माहिती नाही. या वेदधर्माची शक्ती अशी की त्यातून सत्पुरुषांचा जन्म होतो, त्यातून ईश्वरी साक्षात्कार होण्याची शक्यता असते. ईश्वरी साक्षात्कार हा कोणालाही होत नाही. पिढ्यानपिढ्या उपासना ज्यांच्या घरामध्ये आहे त्यांना ईश्वरी साक्षात्कार होण्याची शक्यता असते. आजकाल काय होतं, कोणालाही साक्षात्कार होतो, तो साक्षात्कार नाही, तो भ्रम असतो. ईश्वरी साक्षात्कार अनुभवायचा असेल तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला गुरु भेटले पाहिजेत. त्यांची जेवढी आपल्याला मनोपूर्वक सेवा करता येईल तेवढी सेवा केली पाहिजे. त्या सेवेतून त्याची आपल्याला प्रचिती येते. तोपर्यंत प्रचिती येण्याची जवळजवळ शक्यता नाही. तेव्हा तुम्ही सर्व लोक धर्मो रक्षती रक्षितः यतो धर्मः ततो जयाः. आपण धर्माचं रक्षण केलं की धर्म आपलं रक्षण करतो. आपण धर्म कशा करता सांभाळायचा आहे तर धर्माने आपलं रक्षण करायचं आहे. आपल्याला मुलं बाळं व्हायचे आहेत, आपला प्रपंच चांगला होऊ द्यायचा आहे, आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण झाला पाहिजे अशा अवस्थेसाठी आपण धर्म सांभाळायचा आहे. हा एकच धर्म असा आहे जो अनुभूती देऊ शकतो, त्याची प्रचिती येऊ शकते. इतर धर्म असतील, पंथ असतील, त्यांच्याशी आपल्याला काहीही कर्तव्य नाही. पण आपल्या धर्माची अवस्थाच अशी आहे की माणसाला साक्षात नारायण बनवतो. आता इतक्यात भालेरावनं सांगितलं, जे जे लोक सहवासात आहेत, ज्यांना त्यांच्या सहवासाचा लाभ घडला, ती माणसं आमूलाग्र बदललेली आहेत आणि हाही बदल तुम्हा लोकात घडावा अशी माझी खरोखर मनोपूर्वक इच्छा आहे. मी आज नगर सोडून जे तीन दिवस इथं राहिलो ते मुळात ह्याच कारणास्तव राहिलो, नाहीतर माझं औरंगाबादमध्ये काय काम आहे? पण असं नाही, जे भक्त असतील त्यांना सगळ्यांना नगरला येणं शक्य नसतं, सगळ्यांना सहवास घेणं शक्य नसतं, म्हणून तीन दिवस मुक्कामाला मी इथे राहिलो. तेव्हा आता मी तुम्हाला जे दोन शब्द सांगितले आहेत ते सर्वांनी लक्षात ठेवा आणि वेदधर्माचा जेवढा जेवढा जयघोष होईल तेवढी ही दुष्टशक्ती नाहीशी होईल. ऋषीमुनींच्या काळातही तुम्ही पुराणात पाहिलेलं आहे, जे ऋषीमुनी यज्ञयाग करीत होते त्यात राक्षस व्यत्यय आणत होते, राक्षस त्या यज्ञामध्ये मद्य टाकीत होते. त्याकरिता परमेश्वरांनी राम स्वरूपात अवतार घेतला आणि त्या दैत्यांचा त्यांनी वध केला. हा विचार जर लक्षात घेतला तर आत्ताचा काळसुद्धा तसाच आहे. आता माणसं राक्षसासारखी वागतात, असतात माणसंच. त्या माणसांचं राक्षसत्व जाऊन त्यांना चांगल्या विचारांचा प्रभाव मिळावा, त्यांच्या जीवनात सौख्य लाभावं. भगवान श्रीकृष्ण हे पांडवांच्या बाजूने का झाले? तर पांडव धर्म सांभाळत होते म्हणून. कौरवांच्या बाजूने ते झाले नाहीत आणि हीच परंपरा अजूनही चालू राहिली आहे. जसजसा आपण धर्म सांभाळू, जसा आपल्या धर्मासाठी आपण अभिमान बाळगू, आपल्या परंपरेचा आपण अभिमान बाळगू, तसतसं तुम्हा लोकांचे संकट नाहीसे होतील आणि तुम्हाला त्यांची प्रत्यक्ष प्रचिती येईल. ही प्रचिती येण्यासाठी तरी धर्म सांभाळा. धर्म जर सांभाळला नाही तर काही उपयोग नाही. आपल्याकडे गुरुपरंपरा इतकी श्रेष्ठ आहे की भगवान श्रीकृष्णांनी सांदीपनींना गुरु केलं, भगवान रामचंद्रांनी वसिष्ठांना गुरु केलं. हीच परंपरा अजून चालू आहे. पहा, अजून ही साक्षात्कारी पुरुषांची परंपरा ह्या भारतात आहे. मी वयाच्या सातव्या वर्षापासून हा धर्म आचरतो. हा थोडा थोडा काळ लोटला आणि आता माझं बासष्ट वर्षांचं वय आहे.
तर मी हे जे तुम्हाला सांगतो आहे हे अनुभवाने सांगत आहे. हाच अनुभव तुम्ही लोक गिरवा आणि याचा अभिमान धरा. ह्या कार्याला तुम्हाला जेवढं सहकार्य करणं शक्य आहे तेवढं अवश्य करा. या मंडळातून जे जे लोक सामील झाले असतील त्यांचं पहिलं कर्तव्य हेच आहे की सत्संगाप्रमाणे वागणं, आपल्याला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करणं, आपल्या धर्माबद्दल अभिमान बाळगणं आणि असं जेव्हा तुम्ही करू शकाल तेव्हाच तुमच्या मनाला शांती लाभेल. त्यागाशिवाय मनाला शांती लाभत नाही. त्याग होणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याग करायचा म्हणजे भगवे कपडे घालायचे नाही किंवा रुद्राक्षांच्या माळा घालायच्या नाहीत. आपल्या धर्मासाठी जर आपण काही त्याग करू शकलो तर त्या त्यागाचा विशेष करून आपल्याला उपयोग होईल. आमच्यासारख्यांचे आशीर्वादही तुम्हाला लाभतील. या आशीर्वादाचा खूप प्रभाव पडेल. तेव्हा प्रत्येक जण श्रद्धावान राहा. आपल्या धर्मावर कुठेही टीका करू नका. आपल्या देवावर कुठे टीका करू नका. धर्मशास्त्र, पुराण ही सगळी सत्य आहेत. ही वस्तुस्थिती आहे. आपल्याला जे समजत नाही म्हणून आपल्याला असं वाटतं की ते खोटं आहे, पण ते खोटं नसून वस्तुस्थिती आहे आणि ह्या वस्तुस्थितीचा आपण प्रत्येकाने अनुभव घेतला पाहिजे. तुम्हाला धर्म जरी सांभाळता नाही आला,
धर्मकार्य ज्या ठिकाणी चालू आहे त्या ठिकाणी तुम्ही मदत तरी करू शकाल.
ते तुम्हाला अगदी सहज शक्य आहे. त्याकरता अवश्य त्याग करा आणि त्या त्यागातूनच हे सगळं उभं राहिलं पाहिजे. तसं पाहायला गेलं तर मी स्वतः हे करू शकलो असतो, पण कशाचाही लोभ धरला नाही, काही फुकट स्वीकारलेलं नाही, कोणाचं काही घेतलेलं नाही. आज जवळजवळ चौपन्न वर्ष मी या मार्गात आहे. या चौपन्न वर्षाचा जर विचार केला तर मला किती संपत्ती मिळवता आली असती बघा. लागेल तेवढा संपत्तीवान मी होऊन शकलो असतो, पण मला हे करायचं नाही. धर्माच्या ध्वजेच्या शिवाय मला दुसरं काहीही करायचं नाही. धर्मध्वज हा फडकला पाहिजे. तुम्हा लोकांना धर्माचं ज्ञान झालं पाहिजे. ईश्वराची कृपा तुम्हा लोकांवर होण्यासाठी मी हा सगळा त्याग केलेला आहे. ह्याची सगळ्यांना जाण राहू दे आणि ही जाण तुम्हा लोकांना राहिली म्हणजे मी कृतकृत्य झाल्यासारखं होईल. तेव्हा आजपासून सगळ्यांनी नियम करा की आपण धर्मासाठी काहीतरी केलं पाहिजे. नाही नाही ते लोक धर्म सांभाळण्याचं कौतुक करतात, काही कार्य करीत नाहीत, काही नाही, नुसता पैसा जमा करतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.